नमस्कार मित्रांनो, मी गौतम मोहोळ माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे बावनकुळे बडबडला आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण होत असेल की मी असं का म्हणतोय, बावनकुळे काय बडबडला, नेमका कोण आहे बावनकुळे आणि काय बडबडला, हे जर पाहायचं असेल तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि आपल्याला तर माहीतच आहे की बालिश बहु बायकात बडबडला ही मराठीमध्ये म्हण आहे की ज्याची कुवत नाही तो खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारतो, ज्याच्या आवाक्यामध्ये जी गोष्ट नाही त्याबद्दल तो बोलतो. आणि असे एकच नाही आहेत, हे फक्त उदाहरण आहे. ज्या पक्षाचं हे काम करतायत मंडळी, त्या पक्षामध्ये असे बालिश बाहू भरपूर आहेत. परंतु मी एक नाव घेतलं आणि ते नाव का घेतलं तर त्यांचा एक व्हिडिओ बघण्यात आला आणि त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं सांगितलं की देश आता असुरक्षित आहे, देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यामुळं प्रधानमंत्र्याच्या मागं सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. खोटं वाटतंय? ऐका,
उद्देश आहे.
अशा वेळी कुठल्याही राजकारणाचे
अभियानांतर्गत महसूल प्रकरणांचे क्षेत्रीय शिबिर घेण्यात येणार आहे.
कोणतेही वक्तव्य आपल्याकडनं होऊ नये अशी विनंती आहे.
शिबिराद्वारे जागेवरच निर्णय घेण्याचे आदेश आहेत.
माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला, त्या हल्लेखोरांना कठोर शासन करण्याकरता काम करताय, तेव्हा देशातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी, सर्व विचारवंतांनी, सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मोदींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे.
महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांना शिबिरात सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. नागरिकांच्या प्रकरणांचे नोंदणी व निपटारा वेगाने केला जाणार आहे. जमीन संबंधित तक्रारी, घरकुल नोंदणी, सीमारेषाविषयी इत्यादी प्रकरणे प्राधान्याने सोडवली जातील. प्रकरणे सोडवताना कायद्याचे व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे.
आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये.
अपूर्ण कागदपत्रांमुळे अडलेली प्रकरणे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश आहेत.
एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणार पाहिजे, झाला पाहिजे.
गरज असल्यास तज्ज्ञ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मुभा दिली आहे.
याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप उचलणार आहेत, जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहिलं पाहिजे.
सर्व शिबिरांचा नियमित आढावा.
ऐकलं? ते हेच सांगतायत. आणि मग मित्रांनो असं लक्षात आलं की प्रधानमंत्र्यांच्या मागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, कुणी काही बोललं नाही पाहिजे, कुणी स्टेटमेंट नाही दिली पाहिजे. असं का म्हणतायत ते? त्याचं कारण असं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी एक बाईट दिली, टीव्ही मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की आपल्याकडे जे काही आपण मीडिया मीडियामध्ये नॅरेटिव्ह सेट केलं जाते की बॉर्डर बंद केली जाणार आहे, सील केली जाणार आहे, व्यापार बंद केला जाणार आहे, पाकिस्तानला धडा शिकवला जाणार आहे, सिंधू नदीचं पाणी बंद केलं जाणार आहे. आणि त्यांनी इंटेन्शनली पाचवा जो मुद्दा आहे, या पाचव्या मुद्द्यामध्ये काय नेमकं लिहिलंय ते पाहण्याचा प्रयत्न केला आणि ते पाहिल्यानंतर ते स्टेटमेंट सगळीकडं मीडियामध्ये पसरलं आणि बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं की हे सर्व काही जे आहे हे त्या जे काही गव्हर्नमेंटचं डॉक्युमेंट आहे, जे गव्हर्नमेंटचं जे पत्र आहे ते बघा तुम्ही शेजारी, हे पत्र गव्हर्नमेंटचं आहे आणि त्याच्यामध्ये असं काही उल्लेखच नाहीये. आणि जर मग असा उल्लेख नसेल तर मग ह्या मीडियामध्ये नेरेटिव्ह सेट करणारी मंडळी म्हणजेच भारतीय जनता पार्टीची I T sale जी आहे, ह्या I T सेलनी या सात दिवसामध्ये म्हणजेच बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाममध्ये जो हल्ला झाला, जे तीस लोक आपले मारले गेले, हे तीस लोक मार मारले गेल्यानंतर आत्ता हे अतिरेकी आहेत, ते पाकिस्तानचे आहेत आणि त्यांनी धर्म विचारून मारले, हा नेरेटिव्ह सेट केला गेला. त्यामुळं सर्व काही जे होतं ते पाकिस्तानवर ठप्पा ठेवायचा होता. आता ते काय झालंय अजून आपल्याला माहीत नाहीये, परंतु हा जो काही I T sale आहे यांनी हा सात दिवसामध्ये नेरेटिव्ह सेट केला आणि आता आपण पाणी सुद्धा बंद करणार आहोत, उपाशी मरणार आहे पाकिस्तान पाण्या वाचून. हे सर्व जर बघितलं तर बाळासाहेब आंबेडकरांनी ते पत्र मीडियाला दाखवलं आणि त्यावर सांगितलं की भारतीय जनता party हे खोटं बोलतोय.
Rupees twenty-five received on PhonePe.
आणि ते बघितल्यानंतर पत्रकारांनी प्रश्न विचारला, म्हणून बावनकुळेंचं हे स्टेटमेंट आहे की कोणीही असं सांगू नये. आता जे खरं आहे ते सांगायला पाहिजे. बावनकुळे साहेब तुमच्यासारखं खोटं बोलायला बाकीची मंडळी नाहीये तसं करणार, जे आहे ते सांगतायत. आता तुम्हाला खोटा प्रोपोगंडा तयार करता येतो, त्या मंडळीला येत नसेल, त्यांच्याकडे ते पत्र आहे, बरं ते स्वतःच्या मनाचं काहीच बोलत नाहीयेत. बाळासाहेब स्वतःच्या मनाचं काय बोललेत का? काहीही नाहीये. फक्त जो आपला करार आहे आणि जे पत्र आहे गव्हर्नमेंटचं ते पत्र त्यांनी मीडियासमोर दाखवले आणि त्यांनी सांगितलंय की जो नेरेटिव्ह सेट केला जातोय बीजेपी कडून किंवा बीजेपीच्या I T सेलकडून तो सगळा खोटा आहे आणि पंतप्रधान यामध्ये म्हणजे भूमिका जी घेत आहेत ती त्यांना इंटरेस्ट नसल्यासारखी भूमिका आहे.
त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणारा वाचून दाखवतो. त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे? The Government of India hereby decides that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. की अबेयन्स अबेयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही. तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ, असं हे अबयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो. त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे, थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडपेगा, असं जे काही बीजेपीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारा सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे.
त्यावर ते जास्त इंटरेस्टेड नाहीये. हे सर्व जर बघितलं तर मग असं लक्षात येतं की खरंच असं आहे का? आणि खरं आहे ना मित्रांनो, जर तीस लोक मारली गेली असतील तर ती मारायलाच नकोय, एक सुद्धा मनुष्याचा जीव जाता कामा नये. परंतु मित्रांनो, इकडे मात्र हे मीडियामध्ये बाईट देणारे असले बालिश हे एकटे नाहीयेत, हे पिल्लू सुद्धा बालिशच आहे किंवा त्यांच्याच पक्षाचा अजेंडा सेट करण्यासाठी बडबडणारी भरपूर मंडळी आहे त्याच्यामध्ये, आणि ते ते सावरून नेण्याचा प्रयत्न करतायत.
केंद्र सरकार निश्चित.
पण किती सावरून नेणार आहात? आणि तुम्ही जर म्हणत असाल की देशातील जनतेनं उभं राहायला पाहिजे, तर देशातील जनता उभं राहील ना, पण लोकशाहीच्या मार्गाने निवडून आलेल्या नेत्याच्या मागे उभे राहील. तुम्ही ते ईव्हीएमचे पंटर आहात आणि तुम्ही सांगताय की अस्तित्वाचा प्रश्न आहे, देशाच्या असुरक्षितेचा प्रश्न आहे, तुमच्या हातात सरकार आहे, बॉर्डर तुमच्या हातात आहे, सैन्य तुमच्या हातात आहे, मिलिटरी तुमच्या हातात आहे, पोलीस यंत्रणा तुमच्या हातात आहे, गुप्तचर यंत्रणा तुमच्या हातात हातात आहे, तरीही तीस लोक मारली जातात, तिथे कुठलीही सुरक्षा नव्हती आणि तुम्ही लोकांना सांगताय की आता मोदीजींच्या मागे उभं राहिलं पाहिजे. लोकांनी तिथे जाऊन उभं राहून काय करणार आहे? सर्व कारभार जर तुमच्या हातात असेल आणि हे तुम्हाला कळत नसेल की सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय, मग बॉर्डरला सिक्युरिटी कोणी द्यायची आहे? लोकांनी जाऊन उभं राहायचंय आणि सत्ता तर तुम्ही चालवताय, हे तुम्हाला का कळत नाहीये? आणि असे तुम्हीच नाहीयेत फक्त, तर ते बारकं टिल्लू सुद्धा आहे एक, ते सुद्धा हेच म्हणतंय आणि तुम्हीच नाहीयेत. बाकीच्या हे जर गोष्टी बघितल्या तर मला एक प्रश्न साधा वाटतो की तुम्ही म्हणताय की धर्म विचारून गोळ्या मारल्या, तर आपल्याकडे जात बघून लोकांना मारणारी लोक आहेतच ना.
म्हणजे देशाबाहेरची लोक आपल्या इथे येतात आणि धर्म बघून मारत असतील तर तुम्ही देशातल्या देशातल्या लोकांना धर जात विचारून मारताय, त्यांचे धंदे बुडवताय, त्यांच्या गाड्या मोडताय. म्हणजे त्या अतिरेक्यांनी ज्या लोकांना गोळ्या मारल्या त्या डायरेक्ट शूट करून टाकलं त्यांनी. पण तुम्ही याच ठिकाणी राहणाऱ्या काही कम्युनिटीच्या धंद्यावर परिणाम करताय, त्यांच्या हातगाड्या असतील, त्यांच्या गाड्या असतील, त्या तोडताय आणि त्यांचे धंदे बसवताय, म्हणजे त्यांना उपाशी मारण्याचा प्रयत्न करताय. हे डायरेक्ट मारणं आणि उपाशी मारणं दोन्हीमध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. म्हणजे उपाशी मारण्यापेक्षा डायरेक्ट मारलेलं बरं नाही का तरी. आणि इकडे जर बघितलं तर तुम्ही असं सांगताय की देशाने उभं राहायला पाहिजे. हो, देश उभा आहेच ना. सर्वच लोक म्हणतायत की तुम्ही त्याला धडा शिकवा, पण धडा शिकवणारा माणूस कुठे आहे तुमचा? धडा शिकवणारा माणूस कुठे आहे? धडा शिकवणारा माणूस कुठे आहे? तर धडा शिकवणारा माणूस बिहारमध्ये जाऊन नितीश कुमाराशी गप्पा मारतोय.
तो मेरे प्रधानमंत्री को वो बिहार में चुनावी रैली कर रहे हैं।
ये आपका।
आणि हे इकडं I T sale काय सांगते की मोदीजी आता त्यावर व्यूहरचना करताय, कशा पद्धतीनं हल्ला करायचा त्याची योजना आखतायत. कधी आखणार आहे? आठ दिवस झाले. आणि काही मंडळी तर स्पष्ट असं म्हणतायत की हल्ला झालेच, दहा वर्ष झाले हल्ले झालेच नाहीयेत. ही अशी बिंडोक मंडळी जर त्या ठिकाणी असतील, ते खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, आणि या मंडळींना थोडी जनाची नाही मनाची पण वाटत नाहीये की हल्ले झालेले आहेत ना. ही लिस्ट दाखवतोय मित्रांनो तुम्हाला. उरीचा हल्ला झालाय, कंधारचा हल्ला झालाय, पुलवामा झालाय, पहलगाम झालाय. हे सगळं झालेलं असतानाही ही मंडळी म्हणतायत की काहीच झालेलं नाहीये. खोटं वाटतंय? ऐका हा व्हिडिओ.
दस साल में कोई आतंकवादी हमला नहीं हुआ, कहीं भी, कहीं भी नहीं हुआ। पुलवामा इससे पहले की बात होगी। चलो।
ऐकलं? आता मला सांगा, जर हे असं म्हणत असतील म्हणजे यांनी खोटं नेरेटिव्ह सगळं सेट करायचं, जे झालंय ते नाहीच म्हणायचं. मग आत्ता जो I T सेलने तयार केलेला नेरेटिव्ह आहे सगळीकडं मांडला गेलाय आणि त्याचा रिप्लाय असा आलाय की जे पत्र बघितलं तर बाळासाहेब आंबेडकरांनी पत्र दाखवले मीडियाला की त्याच्यामध्ये असा उल्लेखच नाहीये, आपण पाणी बंद केलेलंच नाहीये, तो खोटा प्रचार आहे. आणि हे सांगतायत की मग असं तुम्ही पसरू नका, म्हणजे तुमच्या नेरेटिव्हमध्ये आम्ही सहभागी व्हायला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्ही म्हणताय त्याच्यामध्ये तुमच्या होला हो दिली पाहिजे, असं तुमचं मत आहे का?
आणि तीस लोक मारल्यानंतर देश असुरक्षित होत असेल, तीस लोक मारल्यानंतर देशावर एवढं मोठं संकट येत असेल, ते बाहेरच्यांनी मारल्यामुळं, तर तुम्ही आतमध्ये किती मारताय? मग धार्मिकतेच्या नावावर, अंधश्रद्धेच्या नावावर पटत नाही. उदाहरण, जे कुंभमेळा झाला आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजला, त्याच्यामध्ये हजारो लोक मेली, हजारो लोक मेली, चेंगरून मेलीत, चेंगरून. त्याच्यावर तुम्ही काही बाईटच दिली नाही. म्हणजे देशातल्या देशात कितीही मेले तरी चालतील, परंतु बाहेरच्यांनी कुणी हल्ला केला तो करायलाच नाही पाहिजे. देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे, पण ती सुरक्षा ही तुमच्या हातातच आहे. मग ती लोक आत येतातच कशी, आलीच कशी, हा महत्वाचा प्रश्न तुम्ही का घेत नाही आता? की ही मंडळी आलीच कशी आतमध्ये, त्याच्यावर तुम्ही काही बोलत नाहीये. आणि मग अशी विचारधारा किंवा असा नेरेटिव्ह सेट करणारी फक्त तुम्हीच नाहीये. दोन हजार चौदाच्या अगोदर एक जण असाच वेडा होता, तो उपोषणाला बसला आणि लोकांना सांगितलं भ्रष्टाचार खूप झालाय, भ्रष्टाचार मुक्त देश करायचा आहे. लक्षात आलं? अगदी बरोबर आहे. ते सुद्धा काय म्हणतंय ऐका जरा.
गोष्ट पर्यटनावरती, पर्यटकावरती हल्ले करणं हा सगळ्यात मोठा दोष आहे. ते पर्यटक आहेत, ते तुमच्या हिंदुस्थान पाकिस्तान यांच्यासारखे आलेले नाहीत, त्यांचा संबंध नाही, त्यांच्याशी संबंध लावणं हे बरोबर नाही. सगळ्यात महत्वाचं, सिंधू नदीचं पाणी जर थांबलं, नाक दाबलं तर तोंड उघडं असे म्हण आहे. हे नाक जर दाबलं तर तोंड आपोआप उघडेल. म्हणून ही कृती करणं गरजेचं आहे.
ऐकलं? त्याची बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखी वाटते, कळत नाहीये त्याला काय असं दिसतंय. ते सांगतंय की सिंधू नदीचं पाणी बंदच केलं पाहिजे, म्हणजे पाण्या वाचून लोकांना तरसवलं पाहिजे. प्रश्न आहे की पाच लोक अतिरेकी आले आणि मारलं, त्या देशाला तुम्ही आम्हाला त्याला द्या, त्यांना शिक्षा होईल की जे निष्पाप लोक आहेत त्यांचं पाणी बंद करायचे सर्व. बरं, तो तुमच्याकडे करार आहे का? तुम्ही तसं करू शकताय का? या गोष्टीचा कुठलाही विचार न करता मनात आलेली गोष्ट बोलून जायची, त्यात हे सुद्धा मागं राहिलेलं नाहीये. बरं, याची बुद्धी भ्रष्ट झाली आहे आणि आता हे कुठे दिसतही नाहीये. पण हा आर एस एसचा कट्टर पट्टा आहे, हे लक्षात घ्या.
दोन हजार चौदा पासून हा बाहेर दिसतोय, हा झोपी गेलेला आहे, आता बोलत नाही भ्रष्टाचारावर, कारण भ्रष्टाचार त्याला दिसतच नाही आता. आणि मग मित्रांनो जर असं असेल म्हणजे देशातल्या देशात किती लोकांवर अन्याय अत्याचार होतोय, किती लोक चेंगरून मरतायत, किती लोक स्फोटामध्ये मरतायत, त्यावर ही मंडळी विचारच करत नाहीयेत. आणि आज म्हणतायत की देशा म्हणजे पंतप्रधानाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. हो, राहिलं पाहिजे ना, पण तो माणूस कुठे आहे? तो बिझी आहे. बिहारच्या निवडणूक आता एक वर्षाने होत आहेत, नितीश कुमारशी गप्पा मारण्यात मशगूल आहे. आणि तुमची जर नीती बघितली तर ही अशी दिसते की जे बॉम्बस्फोट करतायत त्यांना तुम्ही खासदार बनवताय. उदाहरण बघायचे, उदाहरण हे मालेगावच्याच बॉम्बस्फोटमध्ये ह्या मॅडम होत्या, त्यांना तुम्ही एम पी मध्ये खासदार बनवले. मग आता हे जे काही अतिरेकी गेलेत हे जर आपल्या भारतातलेच असतील किंवा प्लांट केलेले असतील तर काय सांगता येत नाहीये. पुढच्या वेळेस हे पाच जण कुठल्या तरी राज्याचे खासदार असतील, काय सांगावं, कारण तुमच्याकडे काही होऊ शकतं. तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा आहे आणि तुम्ही जे बोलाल, कारण तुम्हाला असं वाटत नाही की आपण ज्या पदाची गरिमा आहे, ज्या पदावर बसलोय त्याची काही गरिमा असते, किंवा आपण जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे लोकांना कळतही असेल, आणि जर ते खोटं निघालं तर लोक आपल्याला काय म्हणतील याचं तुम्हाला काही देणं घेणं नाही, त्याची तमा नाहीये. म्हणून असे बडबडणारी माणसं बीजेपीमध्ये भरपूर आहेत. आणि त्यामुळं मी असं एक टिपिकल इंटेन्शनली नाव घेतलंय की बावनकुळे बडबडला आणि तो बडबडला हे माझं जे म्हणणं आहे ते तुम्हाला पटतंय का मित्रांनो? तुम्हाला जर पटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.